नाही अजून ताई, लगेच का करूया?
काय
की बाजरी राहिलेली म्हणलं दोन रोज काढली की निमी लागली काढली हा.
कधी काढायचे ते? ती बघितली की वरती होते ते. मिरच्या लागल्या ते की मिरच्या पण ना काय असं झालं त्या पाऊस नाही ना.
पाऊस न रोग लागले, रोग पडल्यावर तरी मनीषा ताई सारखं फवारून सारखं याय खुरपं तर त्यातनं बंदच नाही.
हम्म. काय करायचं
तरीच असं नाही.
नाही, सगळ्याच भाज्या हे झाले ते जरा आहे ना.
भाज्या नाही तेव्हा आता.
हम्म. इकडे पाणी चालू आहे. होय मानू भाऊ, पाणी कशावर लावलंय? कुठली मका काढली ना?
काढली पण ती पाणी गावात उगवायसाठी.
अच्छा
नाही गावात उगवलं एक पुन्हा मारतो राहून टाकता.
हा होय.
लवाळ बिवाळ जरा मरल ना.
हम्म हम्म हम्म. इकडे बाजरी आहे, काढायची राहिली अजून, अर्धी काढले अर्धी काढायचे. हो. छान आलं.